नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे दोन हजार सातशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार सातशे, कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग. आवक आहे सहाशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पंच्याहत्तर, कमीत कमी दर आहे चार हजार एकशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे एक हजार पाचशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पन्नास, कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आहे बत्तीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस, कमीत कमी दर आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस. पुढील बाजार समिती आहे बाभुळगाव. आवक आहे एक हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पंचावन्न, कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे एक, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे एक. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आहे पाचशे नव्वद क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे एक्केचाळीस, कमीत कमी दर आहे तीन हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच सोयाबीनचे दररोजच्या दररोज लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी आपल्या एकमेव बाजारभाव माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.